हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये. तर सध्या आता लग्नाचा सीझन आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी लग्नाचं वात लग्न सराई चालू आहे आणि आता आमच्या भाचीचं सुद्धा लग्न आहे. तर लग्नामध्ये सुद्धा जी काही तयारी केली होती हळदीच्या कार्यक्रमामध्ये, शिवाय लग्नामध्ये काय काय तयारी केली तर सगळा ब्लॉग आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जे काही मला शूट करता आलं तेवढंच मी शूट करून ब्लॉग तयार केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्याआधी जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता सध्या आहे ना सगळी काही तयारी करून झाली होती आमच्या आदल्या दिवशी, साडीपासनं ते प्रत्येक बांगड्यांचे सेट वगैरे सगळं काही, कारण की लग्न म्हटलं की इतकी धावपळ होत असते ना की म्हणजे स्वतःला वेळ अजिबात भेटत नसतो. तर ही सगळ्यांनी पिवळ्या कलरची साडी घालायचं ठरवलं होतं आणि ज्यांच्याकडे जसे अवेलेबल होते तशा साड्या ना घातल्या होत्या. आणि स सध्या आता सध्या हळद असल्यामुळे तिथलंच मी तुम्हाला शूट आहे ना ते दाखवत आहे. तर हळदी समारंभ म्हणजे आता हळद हळद का लावली जाते, कधी कधी ना काही गोष्टींचं असं विचार पडतो की हळद हळद का लावली जाते किंवा त्याचं कारण काय आहे. तर बघा, हळद आहे ना लग्नापूर्वीच म्हणजे हळदीचा कार्यक्रम आधी पार पडला जातो आणि लग्नाच्या दिवशी जेवढा उत्साह असतो ना त्यापेक्षा जास्त उत्साह हा हळदीच्या वेळी असतो. आणि हळद नवरीला लावण्याचे कारण काय असते तर हळदीचा रंग हा पिवळा असतो आणि या रंगाला आहे ना आपल्या खरंच भारतीय संस्कृ संस्कृतीमध्ये आणि आपल्या जे परंपरा आहे हिंदू परंपरा त्याच्यामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि खूप पवित्र मानले जाते पिवळा कलर हा सुद्धा. आणि पिवळा रंग हा प्रेम, त्याग आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे नव्याने एकत्र येणाऱ्या नवरा नवरीला ही सगळी प्रतीके आत्मसात करायची असतात. आता सध्या आहे ना हॉलवरती सगळ्यांची मस्त हळदीच्या वेळेस डान्स वगैरे धम्माल झाली, हळद झाली, खूप छान मस्त वातावरण होतं. प्रत्येकजण एकत्र आले तर छान जे वातावरण आहे ना खूप छान होत असतं. आणि इथं नवरी नवरासुद्धा आले आहेत आणि आता हळद लागणार आहे. लहान मुलींचं पण बघा, ल जे लग्नामध्ये असतं ना खूप म्हणजे त्यांनासुद्धा खूप उत्साह असतो. म्हणजे ड्रेसपासनं ते हेअरस्टाईलपासनं केसांच्या गजऱ्यांपासनं ते बऱ्याचशा त्यांच्यासुद्धा खूप खूप काय वेगवेगळ्या काही ना काही आवडीनिवडी असतात आणि खूप त्यांना उत्साह असतो. तर पाहू शकता तुम्ही वातावरण खूप छान आहे. आणि आता हळद लागल्याच्या नंतरच संध्याकाळी लग्न आहे ना साडेसहाचं होतं आणि लगेच आम्हालासुद्धा संध्याकाळी लग्नासाठी सुद्धा वेगळं लुक आहे ना म्हणजे आवरायचं होतं. तर सध्या सगळ्यांनी पिवळ्या साड्या घातल्या होत्या आणि नॉर्मल आवरलेलंच होतं. तर लग्नाच्या नंतर आधी पूर्वी स्वतःचं स्वतः आवरून पटकन बाहेर जाता येत होतं, पण आता सध्या मु मुलाचं किंवा मिस्टरांचं सुद्धा सगळं काही तयारी करूनच बाहेर पडावं लागतं. तर माझ्यासकट त्यांचीसुद्धा तयारी तर मी केलीच होती आदल्या दिवशी. आणि मुलाचेसुद्धा ड्रेस वगैरे, मिस्टरांचे, म्हणजे आपल्यासोबत त्यांचंसुद्धा सगळे काही आपल्याला सोयी किंवा नियोजन करावं लागतं. तर संध्याकाळचं लग्नाचा शूट मी डायरेक्ट तुमच्यापुढं शेअर करत आहे. तर लग्नामध्ये बघा एक वेगळंच ग्रँड एंट्री म्हणतो ना तशी एंट्री ना नवरा आणि नवरीची केली होती इथं. तर वारकरी वारकरी संप्रदाय आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे या संप्रदायाला. आणि इथं मस्त विठ्ठलाचे गजर आणि छानपैकी टाळ असे वाजवत जे वारकरी होते ना ती लहान लहान मुलं आहे ना ती आणली होती आणि छानपैकी एंट्री झाली होती इथं नवरा आणि नवरीची. तर पाहू शकता तुम्ही, मस्त असं काहीतरी वेगळं म्हणून हे नियोजन केलं होतं. तर इथं जे वारकरी टाळ वाजवणारी छोटी छोटी मुलं आहेत ना त्यांनी मस्तपैकी छान अशी एंट्री करून दिली होती. तर लग्न म्हटलं ना प्रत्येक मुलीचे प्रत्येक मुलाचे आयुष्य हे ना वेगवेगळ्या वळणावरती नेहमी जात असतं. म्हणजे प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं जाणीव होत असतं की आता पूर्ण आयुष्य आहे ना हे आपलं बदलत असतं. तर नवीन काहीतरी आपल्या आयुष्यात खूप छान असं घडत असतं. आणि हे जे मंगलाष्टका वगैरे असतात ना त्यानंतर खरंच असं वाटतं की खरंच आता आपलं पूर्ण काही जे आयुष्य असतं ना ते चेंज पूर्ण झालं आहे. आणि हा जो क्षण असतो ना तो टिपून घेण्यासारखा असतो. प्रत्येकांच्या जीवनामध्ये प्रत्येकांच्या लग्नाच्या बऱ्याचशा आठवणी असतात. आपण आपले फोटो जरी काढले ना लग्नाचे तर त्यावेळेचे क्षण हे आठवत असतात. त्यामुळं प्रत्येक मेमोरीज, प्रत्येक आठवणी ह्या वेगवेगळ्या असतात प्रत्येकांच्या. आणि आता ह्या लग्नामध्ये ज्या मंगलाष्टका असतात ना तर ही मंगलाष्टका आठ श्लोक जे आशीर्वाद विवाह कार्यात आशीर्वाद पर म्हटले जातात. आणि ज्या शेवटचे मंगलाष्टका असतात ना त्यावेळेस ख खूप म्हणजे कोणालाही कुठलीही मुलगी असो तर तिला आपली माहेरची आठवण, आपल्या आईवडिलांची आठवण होतच असते. आणि किती नाही म्हटलं तरी डोळ्यामध्ये ना तर ह्या ज्या शेवटच्या अक्षदा असतात आणि मंगलाष्टका सुरू होतात ना त्यावेळेस प्रत्येक मुलीच्या डोळ्यांमध्ये खरंच म्हणजे कितीही काही असो पण डोळ्यामध्ये ना पाणी येतच असतं. कारण तिला प्रत्येक क्षणामध्ये आपलं बालपण आठवत असतं, आपलं माहेर आठवत असतं. कारण इथून आपलं आयुष्य आहे ना ते पूर्ण बदलणार असतं. त्यामुळं ते एक वातावरण खूप वेगळं असतं आणि खरंच प्रत्येकाच्या लग्नामधल्या ह्या आठवणी खूप वेगळ्या असतात. तर प्रत्येकाला डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहतच नसतात आणि अशा पद्धतीने ना खूप छान लग्न पार पाडलं आहे.